नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुजरात राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. गुजरात राज्यातील सरकारने एक शेतकऱ्यांसाठी दिलासा देण्यासाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. कोणता निर्णय याविषयीची संपूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की बाजारात कांद्याच्या घसरणीत किमतीत मोठा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. ह्या दिलासा देण्यासाठी गुजरात सरकारने पुढाकार घेतलेला असून कांदा उत्पादक प्रति क्विंटल 200 रुपये आणि कमाल 5000 रुपयापर्यंत आर्थिक मदतीची घोषणा केलेली आहे. दुसरीकडे देशातील सर्वात मोठा कांदा उत्पादक असलेला महाराष्ट्र देखील अशीच परिस्थिती असल्याने महाराष्ट्र सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कोणती मदत करणार आहे तर हे याचे लक्ष सगळ्यांकडे लागलेले आहे. नाशिक हा जिल्ह्यातील सर्वात मोठा कांदा उत्पादक भाग आहे. येथे उन्हाळी कांद्याचे मोठ्या प्रमाणात लागवड होते. मात्र यंदा मार्च ते मे महिन्यादरम्यान कांद्याचे दर सतत घसरत असून जुलै महिन्याच्या सुरुवातीला कांद्याचे सरासरी 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल एवढेच राहिलेले आहे.
यातून
शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही यातून दरातून निघत नसल्यामुळे शेतकरी एक आर्थिक संकटात निर्माण होत आहे. परंतु महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे का याविषयीची तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांना चॅनलला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी आपल्या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.